नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती आधुनिकतेने भरलेलेच व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण आलो आहोत बाईकटर. हे जे पाठीमागं जे यंत्र तुम्ही बघता आहात, हे बाईकटर यासाठी म्हटलं जात आहे की यामध्ये कुठलेही बदल न करता आपली घरची मोटरसायकल, बाईक, जी की आज प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक शेतकऱ्याकडे आज अवेलेबल आहे, अशाच शेतकऱ्यांसाठी आपण हे इक्विपमेंट या कंपनीने जे बनवलं आहे, त्या त्या इक्विपमेंटबद्दल आपण या कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून पुरेशी आणि पुरेपूर माहिती आपण करून घेणार आहोत. तर चला तर त्या सरांशी भेटूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव नरेंद्र देशमुख. बायक्टर ॲग्रो ही आमची कंपनी आहे आणि बायक्टर हे आमचं प्रॉडक्ट आहे. बायक्टर हे प्रॉडक्ट जेव्हा आपण म्हणतो तर त्याच्यात मोटरसायकल नाही का फिट केलेली आहे, बाईक फिट केलेली आहे, म्हणून याला आम्ही बाईक्टर म्हणतो. आणि याच्या साहाय्याने आपण नाही का शेतीतले कामं करू शकतो.
अच्छा, तर सर, बाईकटर आशा तुमचं हे जे ब्रँड नेम आहे, तर सर याच्यामध्ये मी सगळ्यात महत्त्वाचा विषय हा वाचला की तुम्ही बाईकला कुठल्याही प्रकारचा बदल न करता तुम्ही ह्याचे काम करून घेऊ शकता.
बरोबर.
ते कसं सर?
बेसिकली पूर्वी नाही का जे शेतकरी होते ते बैलजोडीच्या साहाय्याने नाही का काम करायचे.
हा, हा.
आणि ते बैलजोडीला नाही का आम्ही पॉवर सोर्स म्हटलेलं आहे.
हा, हा.
आणि ते पॉवर सोर्स जेव्हा आम्ही म्हणतो तर तसंच पॉवर सोर्स आम्ही नाही का आता शेतकऱ्यांजवळ काय अवेलेबल आहे तर तसं पॉवर सोर्स शोधलं तेव्हा आम्हाला मोटरसायकल सापडली की जी सगळ्या शेतकऱ्यांकडे नाही का मोटरसायकल असते. आणि त्या मोटरसायकलला आपण ही बाईक्टर अटॅच केली तर याची ताकद वाढते आणि याची ताकद वाढल्यामुळे नाही का आपण शेतीतले सगळे बाकीचे कामं करू शकतो.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आज बैलजोडी सगळ्यांना परवडेबल झाली होईलच असं नाही, कारण की प्रत्येकाकडे क्षेत्राची कमतरता, शेतीमध्ये जो आज वाटेकरी म्हणजे वाटणी जी झालेली आहे, अगदी 1 हेक्टरच्या हिशोबामध्ये आज शेतकरी आहे. त्यानंतर शेतकऱ्याची जी कसण्याची जी कॉस्ट आहे, जर तुम्ही एक बैलजोडी पाळत असाल तर त्यांच्यासाठी किमान तुम्हाला 1 एकर शेतीमध्ये पूरक म्हणजे शेतीशी अगदी कडधान्य म्हणा किंवा ज्वारीचा कडबा, चारा या गोष्टीवरही तुम्हाला लक्ष ठेवावं लागतं, कारण की बैलजोडी जर तुम्ही पाळणार असाल तर त्याचं खाद्यही तुम्हाला घरीच उत्पादन करावं लागणार. त्यामुळे तुमच्या शेतीच्या उत्पादनामध्येही घट होणार. म्हणजे साहजिकच बाजरी, ज्वारी यासारख्या कडधान्य पिकांचं आपण जर उत्पादन घेतलं तर आणि विशेषतः त्या बैलजोडीसाठी हे करावंच लागतं. तर सगळ्यात मोठा हा एक पर्याय आहे की तुम्ही मोस्टली आपण घरी जे वापरतो ती मोटरसायकल तर तुमच्याकडे ऑलरेडी आहेच आणि त्या मोटरसायकलचा उपयोग जर तुम्ही कृषी संसाधन म्हणून जर करत असाल तर तो तुमचा ॲडिशनल तुमचा खर्च जो आहे तो वाचतोय. आणि सगळ्यात मोठं बैलजोडीचं आणि आधुनिक तंत्राचं जे काम तुमची एक मोटरसायकल या यंत्राच्या साह्याने पूर्ण काम करू शकते, ही एक यांनी बनवलेले इनोव्हेशन यामध्ये सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे. सर, आपण त्याबद्दल आणखी पुरेशी आणि पूरक माहिती विचारून घेऊया. सर, हे कुठल्या कुठल्या प्रकारचे कामं करतं?
बेसिकली नाही का जेव्हा आपण याचे कामाचं हे आपण उदाहरण घेतो तर हे पेरणी करू शकतं, आंतर मशागत करू शकतं आणि सिंचन करू शकतं, फवारणी, खुरपणी आणि कापणी पण करू शकतो. आणि याच्यामध्ये वाहतूक करताना 500 किलोचा नाही का तो शेतामध्ये नाही का आपला माल वाहतूक करू शकतो तो.
अच्छा, तर तुम्ही कापणी बोलले सर, तर कापणीसाठी आपलं जे रॅपर वगैरे जे आहे किंवा बाकीच्या इन्स्ट्रुमेंट आहे त्या जर याला जोडायच्या ठरल्या तर त्या कशा प्रकारे वर्कआउट करतील?
याला समोर नाही का आपण रॅपर लावू शकतो आणि त्या रॅपर चालण्यासाठी नाही का आपल्या इंजिनमध्ये जे गिअर बॉक्स आहे त्याच्यामध्ये आपण नाही का PTO दिलेला आहे, त्या PTOच्या सहाय्याने नाही का त्याला तुम्ही आपण मोशन देऊ शकतो त्याला.
अच्छा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न माझ्यासाठी हा आहे तो की शेतकऱ्यांनाही पडला असेल, याआधी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या गोष्टीवरती तंत्रज्ञान किंवा जुगाड, आपण जे इंडियन जुगाड म्हणतो त्या पद्धतीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वखर करून बघितलं, परंतु गाडीच्या इंजिनचं मेंटेनन्स त्यामध्ये वाढलं, जसं की क्लच प्लेट जाणे, हब जाणे, त्यांचे वाल वगैरे बेंड होणे या गोष्टी होत असतात, त्यामध्ये हिटिंगचा इश्यू असतो. या बऱ्याचशा गोष्टींना तोंड देत, फाटा देत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो आता नाद सोडलाय. परंतु तुम्ही जे हे इनोव्हेशन केलंय यामध्ये तुम्ही किती CCची बाईक वापरताय?
याच्यामध्ये नाही का आपल्याला 150 CCची बाईक नाही का कमीत कमी वापरावं लागते. 150 ते नाही का आपण बुलेटपर्यंत वापरू. जशी नाही का मोटरसायकलची ताकद राहील तसं याचं नाही का ताकद वाढत जाते.
अच्छा, तर सर याच्यामध्ये मेंटेनन्स म्हणजे जर
असं आहे ते. मेंटेनन्स म्हणजे याला लोकल मेंटेनन्स नाही का तो करू शकतो, त्याला नाही का दुसरीकडे कोणाकडे जायची गरज नाही आहे. म्हणजे त्याचा या मोटरसायकलचा काही जर प्रॉब्लेम आला तर तो मोटरसायकल रिपेअरर जो असेल तो याचं काम करून घेऊ शकतो, त्याला इकडे तिकडे जायची गरज नाही आहे.
अच्छा, आणि ह्या तुमच्या मशीनचा मेंटेनन्स?
आमच्या मशीनचा मेंटेनन्स पण नाही का गिअर बॉक्सचं जे मेंटेनन्स आहे तो पण नाही का मोटरसायकलवाला करू शकतो.
अच्छा.
त्याला असं काही खूप मोठं नाही का त्याला हे लागतं असं काही नाही आहे.
अच्छा, म्हणजे सरांनी सरळ सरळ पद्धतीमध्ये जे इनोव्हेशन्स आहे त्यामध्ये खूप सुटसुटीत प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा जो विषय असतो, जुगाड तर केले जातात परंतु जुगाडाला जो खर्च आलेला असतो तो छुपा खर्च लोक सांगत नाहीत. यामध्ये त्यांनी ही एक गोष्ट पुरेपूर आपल्याला सांगितली आहे की खर्चामध्ये तुम्हाला जो तुमचा मोटरसायकल रिपेअरिंगवाला गॅरेजवाला आहे तो तुमची मोटरसायकल जशी दुरुस्त करू शकतो त्याच पद्धतीनं या मशीनचं सुद्धा तो मेंटेनन्स करू शकतो. सर, माझा सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे, तुमचं जर इनोव्हेशन बघितलं, याची साईज जर बघितली तर हे मिनी ट्रॅक्टरपेक्षाही खूप मोठी आहे. मग एवढं सगळं इन्स्ट्रुमेंट 150 cc वरती चालतं कसं?
नाही, याला आम्ही नाही का इनोव्हेटिव्ह आमचा गिअर बॉक्स केलेला आहे, त्याच्याने आम्ही याची पॉवर वाढवलेली आहे आणि त्याची पॉवर वाढवल्यामुळे याला एवढी ताकद आलेली आहे.
म्हणजे युटिलिटी यांनी ह्यामध्ये जो सगळ्यात मोठा जो गुणधर्म आहे की एकाच तीन म्हणजे मल्टी गिअर्स मध्ये तुम्ही कन्व्हर्शन केलेलं आहे आणि त्यामुळे हे एवढं मोठं मशीन चालतं.
मल्टी गिअर्स लावून नाही का आम्ही त्याची ताकद वाढवलेली आहे.
यांचे आम्ही व्हिडिओ बघितले तर हे अगदी ट्रक म्हणजे ट्रक म्हणता येणार नाही पण मिनी ट्रक जे असतात आपले 407 वगैरे ते ओढताना यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. त्यानंतर 500 किलोचा
आपण नाही का 500 किलो शेतामध्ये आपण नाही का ओढू शकतो ट्रॉलीमध्ये टाकून.
सर, मातीमध्ये जास्त आता म्हणजे मला हे म्हणायचं की तुमचं नेमकी चालतं ह्याचं मशीन जे आहे, आता तुम्ही म्हणताय की मोटरसायकलमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करायचा नाही आहे, तर मग ते कसं वर्कआउट करतं?
त्याला नाही का आम्ही मी तुम्हाला दाखवतो पाठीमागे, ते त्याच्यामध्ये आपण नाही का
सांगा सर.
आपण नाही का इथून हा रॅम बनवलेला आहे. या रॅमवरतून नाही का आपण मोटरसायकल आतमध्ये नाही का लोड करायची. ही रॅममधून नाही का लोड करायची. लोड केल्यानंतर मोटरसायकलचं फिटिंग तिथे होतं. वरती त्याला बेल्ट लावलेलं आहे. त्या बेल्टच्या साहाय्याने मोटरसायकल तिथे फिक्स होते. आणि जशी आपण रस्त्यावरती मोटरसायकल चालवतो तशीच नाही का मोटरसायकल इथे चालवायची आहे. आणि ते चालवल्यानंतर मागच्या चाकाचं पॉवर नाही का इन गिअर बॉक्सला जातं आणि गिअर बॉक्सचं पॉवर नाही का आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो दोन्ही व्हीलला. आणि याची ताकद नाही का 3 पट आम्ही ताकद याची वाढवलेली आहे.
अच्छा, मग हे जे टायर वगैरेचे जे घासण्याची पद्धत आहे याच्यामध्ये काही फरक पडतो का?
याच्यामध्ये जसं आपल्या रोडवरती जेवढा फरक आहे तेवढाच नाही का याचा वापरण्यामध्ये फरक पडतो.
याला रिव्हर्स वगैरे आहे का?
या गाडीला नाही का रिव्हर्स आहे, गिअरबॉक्समध्ये तशी अरेंजमेंट केलेली आहे. आणि दुसरी याला हाय पॉवर आणि लो पॉवर अशा दोन नाही का गिअर्स दिलेले आहे की ज्याच्याने तुम्ही नाही का ती पॉवर वाढवू शकता आणि कमी करू शकता.
आणि याला सेल्फ स्टार्ट वगैरे काय असं ऑप्शन, ती बॅटरी वगैरे कशासाठी जोडलेली आहे?
ती बॅटरी जी जोडलेली आहे ती लाईट्स आणि आपण जे फॅन्स दिलेले आहे त्याच्यासाठी आपण नाही का ही बॅटरी जोडलेली आहे. त्याचा रात्रीच्या वेळेस नाही का तो शेतकरी आपल्या शेतामध्ये जाऊ शकतो आणि त्याला जर रात्री थांबावं लागलं तर रात्री नाही का तो या गाडीमध्ये झोपू शकतो आणि फॅनच्या सहाय्याने त्याला नाही का थंडगार हवा पण मिळू शकते.
अच्छा, आणि फॅन आणखी पण गाडी जी आहे तुमचं या हिला
हिला पण आहे का तो थंड करतो तो.
अच्छा, हिला पण तो थंड करतो. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. इनोव्हेशन खूप छान आहे, त्यामध्ये इंडिकेटर्स वगैरे पण खूप छान बसवलेले आहेत. आणि या यंत्राने मी बघतोय की शेतात पेरणी, वखरणी, खत देणे, फवारणी करणे, निंदणी, टिपणी, पीक कापणी इत्यादी कामे करता येतात. सगळ्यात महत्त्वाचं, बाईकटरने शेती मशागतीचे संसाधने तसेच उत्पादित शेतीमालाची वाहतूकही चांगल्या प्रकारे केली जाऊ शकते. हे इनोव्हेशन शेतकऱ्यांना खूप अशा परवडेल, म्हणजे त्याच्या भावाबद्दल किंवा त्याच्या किमतीबद्दल आपण सरांशी बोलूया. सर, ह्याची शेतकऱ्यांना
बेसिकली मी किंमत सांगायच्या आधी तुम्हाला मी हे सांगतो की हे वापरल्याने शेतकरी स्वावलंबन होऊन जातो, त्याला दुसऱ्यावरती कोणावरती तो डिपेंड राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याचे जो काही खर्च आहे त्या खर्चामध्ये 60%चा नाही काही त्याला बचत मिळते त्याच्यात. म्हणजे त्याचा जो काही शेतीचा खर्च आहे तो 60% कमी होतो. आणि या गाडीची किंमत आम्ही नाही का 2.5 लाख रुपये ठेवलेली आहे. आणि किसान एक्झिबिशनमध्ये जे लोक बुकिंग करतील त्यांना आम्ही स्पेशल डिस्काउंट पण देऊ.
अच्छा सर, याच्यावरती काही फायनान्स वगैरे मिळतं का?
सध्या आम्ही नाही का लॉन्चिंग आहे आमचं, अजून आम्ही बँक आणि या लोकांना टॅप केलेलं नाही आहे. तर सध्या आमच्याकडे फायनान्सचं नाही का प्रोव्हिजन नाही आहे.
ठीक आहे सर, शेतकरी मित्रांनो, नवीनच इन्व्हेशन आहे, तुम्ही नक्कीच या बाबीकडे लक्ष द्या. किसान एक्झिबिशनला आलात तर व्हिजिट करा. यांचा जो ॲड्रेस आहे, यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊच. त्याच्यावर संपर्क साधून अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली संपर्क साधू शकता. आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आधुनिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शेतकऱ्यांनी कमेंट्स नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.
नमस्कार.